जेव्हा पैसा आणि सत्ता एकत्र येते तेव्हा काय घडू शकतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावातील महादेवी हत्तीणीचं. गेल्या काही दिवसांपासून याच नांदणी गावावर शोककळा पसरलेली आहे. याला कारण आहे महादेव हत्तीन. गेल्या पस्तीस वर्षांपासून नांदणी गावची लाडकी राहिलेल्या महादेवी हत्तीनीला अंबानींच्या वनतारामध्ये नेताना गावकऱ्यांच्या अश्रूंचा अक्षरशः बांध फुटल्याचं पाहायला मिळालं. कारण सर्वोच्च न्यायालयात मठाची याचिका फेटाळल्यानंतर मुंबई हायकोर्टाच्या आदेशानुसार नांदणी गावामधील स्वस्ती श्री चीनसेन भट्टारक भट्टाचार्य महास्वामी या संस्थानाच्या मठामध्ये लाडकी महादेवी हत्तीन ही गुजरातच्या अंबानींच्या वनतारामध्ये पाठवण्यात आली आहे. ज्यावेळी या हत्तीनीला जामनगरकडे घेऊन जाण्यात येत होतं त्यावेळेस अक्षरशः संपूर्ण गाव हे भावनिक झाल्याचं पाहायला मिळालं. महादेवी हत्तीनीला नेताना लोकांना अश्रू अक्षरशः अनावर झालेले होते. कारण या गावकरी तसेच मठाचा पाच वर्षांचा लढा हा संपलेला होता. सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अंबानी तसेच सरकारविरुद्ध नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर संताप असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यातूनच सुरू झाली आहे कोल्हापूरकरांची जिओ विरुद्ध मोहीम. दोन दिवसांपासून अक्षरशः हजारो लोक जिओची सेवा बंद करत आहेत. नेमकं काय आहे हे प्रकरण हे सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच यामध्ये अंबानी आणि पेटाची भूमिका कशी संशयास्पद आहे याचाही सविस्तरपणे आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. नांदणीच्या गावकऱ्यांचा महादेवी हत्तीनीला वाचवण्यासाठी गेल्या पाच वर्षांपासून कायदेशीर लढा सुरू होता. पाच वर्षांपूर्वी जेव्हा महादेवी हत्तीणीच्या बदल्यामध्ये या मठाला पैशांच्या देणगीचं आमिष दाखवण्यात आलेलं होतं, मात्र गावकऱ्यांची हत्तीनीवर असलेल्या श्रद्धेमुळे या हत्तीणीचा सौदा करायला गावकऱ्यांनी मात्र ठाम नकार दिलेला होता. मात्र गेल्या पंचवीस वर्षांपासून भारतामध्ये काम करणाऱ्या पेटा या संस्थेने आजपर्यंत कधीही या हत्तीणीच्या मठामध्ये राहण्यावर आक्षेप घेतलेला नव्हता. मात्र जेव्हा अंबानींची नजर या हत्तीणीवर पडली तेव्हा मात्र या पेटा संस्थेला जाग आली आणि त्यांनी हत्तीच्या अधिकारांची पायमल्ली होत असल्याची याचिका मुंबई हायकोर्टामध्ये दाखल केली.
या हत्तीनीवर मठामध्ये योग्यपणे उपचार केले जात नाहीयेत. हत्तीनीला साखळ दंडांनी बांधून ठेवलं जातं. तसेच या हत्तीनीला या मठामध्ये योग्य आहार मिळत नाही आणि निसर्गाचा अधिवास देखील मिळत नसल्याची तक्रार पेटा या संस्थेकडून करण्यात आलेली होती. या संस्थेचं म्हणणं ग्राह्य धरत मुंबई हायकोर्टाने निकाल दिलेला होता की महादेव हत्तीणीची रवानगी गुजरातमधल्या जामनगर येथील राधेकृष्ण ट्रस्टला करण्यात यावी. या निर्णयाविरुद्ध मठाने सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद देखील मागितलेली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने मुंबई हायकोर्टाचा निकाल कायम ठेवत त्यांची याचिका फेटाळून लावली. न्यायालयाच्या म्हणण्यानुसार या हत्तीणीच्या नखांची वाढ अपेक्षेपेक्षा जास्त झालेली आहे आणि या हत्तीणीवर मठामध्ये योग्य ते उपचार केले जात नाहीयेत आणि एकटेपणामुळे हत्तीणीचं मानसिक आरोग्य देखील धोक्यात आलेलं आहे. धार्मिक विधींसाठी हत्तीचा वापर करणे किंवा कोणत्याही प्राण्यांचा वापर करणे भारताच्या कायद्यानुसार अवैध आहे, असाच काहीसा सारांश हायकोर्टाच्या निकालामध्ये होता. पण या निकालानंतर मात्र एक प्रश्न उपस्थित झालाय आणि तो म्हणजे गेल्या पंचवीस वर्षांमध्ये या संस्थेने हत्तीनीबाबत का तक्रार केली नाही? याला कारण होतं अंबानींचं वनतारा. तब्बल तीन हजार एकरमध्ये अंबानी यांनी वनतारा प्रकल्प दोन हजार तेवीस साली तयार केला. नेमकं याच वेळी देशभरातील अनेक प्राणी तसेच हत्तींना या वनतारामध्ये आणण्यात येत होतं. केरळमधून सुद्धा वनतारामध्ये हत्ती आणण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. मात्र केरळ सरकारने या गोष्टीला सर्वोच्च न्यायालयामध्ये विरोध केल्याने सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयावर स्थगिती आणली. नेमकी याच वेळी पेटा या संस्थेची नजर नांदणीमधील महादेवी हत्तीनीवर पडली आणि त्यांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे महादेवी हत्तीणीची मठामध्ये योग्य देखभाल होत नसल्याची तक्रार दाखल केली. अंबानींच्या वनतारामध्ये असलेल्या हत्तींची मागणी आणि पेटाने केलेली तक्रार याचा संशय सध्या नांदणीमधील नागरिकांना येतोय. कारण महादेवी हत्तीनीला नेण्यामध्ये पेटा आणि अंबानीची मिलीभगत तर नाहीये ना, असा प्रश्न सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विचारला जातोय. मात्र प्रश्न असा पडतो की केरळ तसेच देशामध्ये अनेक ठिकाणी जंगलांमध्ये हत्तींसाठी अभयारण्य आहेत. मात्र या अभयारण्यांमध्ये महादेवी हत्तीनीला नेण्याऐवजी अंबानींच्या वनतारामध्येच या हत्तीनीला का नेण्यात आलं? त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये पेटा आणि अंबानींचं वनतारा हे सध्या संशयाच्या भोवऱ्यात अडकल्याचं पाहायला मिळतंय. मित्रांनो, या प्रकरणावरून सध्या तरी हे लक्षात येतंय की देशामध्ये पैसा असला म्हणजे सत्ता आणि कायद्याला कशा प्रकारे वाकवता येऊ शकतं आणि याचंच महादेवी हत्तीणीचं हे जिवंत उदाहरण आहे. सध्या व्हिडिओला इथंच आपण थांबूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.